औंढा नागनाथ शहरातील जनमोर्चाला प्रतिसाद. सकल हिंदू समाजाच्या वतीने मंगळवारी 10 डिसेंबर रोजी सकल हिंदू समाजाच्या वतीने बांगलादेशात हिंदू समाज बांधवावर होत असलेल्या अत्याचाराच्या निषेधार्थ हिंदू समाज बांधवांच्या वतीने जन आक्रोश मोर्चा काढण्यात आला. स्वर्गीय मीनाताई ठाकरे चौक, डॉक्टर हेडगेवार चौक, जुने बसस्थानक, इंदिरानगर, जोशी गल्ले मार्गे तहसील कार्यालयावर हा मोर्चा काढण्यात आला. तहसीलदार वैजनाथ भालेराव यांना सकल हिंदू समाजाच्या वतीने निवेदन देण्यात आले. बांगलादेशमधील हिंदू बांधवावर होत असलेले अत्याचार थांबवण्यासाठी तसेच चिन्मय कृष्ण महाराज यांच्यावरील राष्ट्रद्रोहाचा खोटा गुन्हा मागे घेऊन त्यांना त्वरित सोडून द्यावे यासाठी सामूहिक उपोषण व हिंदू जन आक्रोश मोर्चा काढण्यात आला होता. यावेळी जय श्रीराम जय घोषाने औंढा नगरीत दणाणून गेली. या जन आक्रोश मोर्चामध्ये साधुसंत, महिला व पुरुष युवक मोठ्या संख्येने सहभागी होते. या जन आक्रोश मोर्चास पोलीस निरीक्षक GS Rahire, police उपनिरीक्षक किशोर पोटे, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक अफसर पठाण, जमादार शेख मोहम्मद अहमद, ज्ञानेश्वर गोरे, सुभाष जैताडे यांनी कडक बंदोबस्त दिला होता.
तर चुकीच्या मार्गावर हिंदूवर आरोप केला जात आहे. बांगलादेशामध्ये झालेली हत्या भारतातला कुठल्याही विचाराचा हिंदू असो, त्यांनी जर ती वार्ता पाहिली, ती मालिका पाहिली किंवा ते विचार जर ऐकले तर त्याच्या मनात राग आल्याशिवाय राहत नाही, हे तेवढं सत्य आहे. पण आमचा राग व्यक्त करण्याची ताकद एकट्यामध्ये नसते. पण आम्ही सगळ्या समाजाला आवाहन केलं होतं की कुठल्याही पक्षाचा, कुठल्याही विचाराचा व्यक्ती असो, आपण शेवटी हिंदू आहोत. आपण वेगवेगळ्या जातीमध्ये विभागलो असलो तरी शेवटी आपण एक मानव जातीचे आहोत आणि या देशाला हिंदुत्व जागृत करण्यासाठी आपण हा सगळा मोर्चा काढलाय. आज आपण तहसीलदार साहेबांना हिंदू समाजाच्या वतीने, सकल हिंदू औंढा तालुक्यात समाजाच्या वतीने निवेदन देतोय आणि त्यांना विनंती करतो. खूप आभार मानेल तुमच्या सगळ्यांचे की आपण एवढ्या मोठ्या संख्येने या मोर्चामध्ये सामील झालात. सगळ्यांना मी हिंदू समाजाच्या वतीने हिंदूचा एक कार्यकर्ता म्हणून सगळ्यांना शुभेच्छा देतो, धन्यवाद देतो. आपण धन्यवादला पात्र आहात. परत असं कधी जर का हिंदू समाज कधी काम पाहिला तर आपण एक विचाराने एकत्र आलं पाहिजे, एवढं लक्षात ठेवावं. धन्यवाद.
बांगलादेशचं करायचं काय? खाली मुंडकावारी पाय. बांगलादेशचं करायचं काय? खाली मुंडकावारी पाय. सियावर रामचंद्र भगवान की जय.